नमस्कार, स्वागत आहे आपलं My Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण जी recipe आज बघणार आहोत तिचं नाव आहे कुरकुरीत भेंडी. ही भेंडी बनवायला पाच ते सात मिनिटांचाच वेळ लागतो आणि अतिशय कुरकुरीत अशी ही भेंडीची भाजी बनते. कुरकुरीत भेंडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. इथे मी एक पाव भेंडी बारीक चिरून घेतलेली आहे, पातळ पातळ तुकडे करून घेतलेले आहेत मी इथे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तर आता कढईमध्ये मी दोन ते तीन मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मिरची घालायची आहे आपल्याला. मिरची घातल्यानंतर मीठ घालूयात आणि मीठ घातल्यानंतर आपल्याला भेंडी घालायची आहे चिरलेली आणि हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ही भेंडीची भाजी लवकर कुरकुरीत करायची असेल, पाच ते सात मिनिटातच जर तुम्हाला ही भाजी बनवायची असेल तर याच्यामध्ये तुम्हाला मीठ हे सुरुवातीलाच घालावं लागेल, कारण मिठामुळे ही भेंडी फ्राय होण्याची जी प्रोसेस आहे ती लवकर होते, त्याच्यामुळे मीठ हे सुरुवातीलाच घाला. तर इथे भेंडीला मी चांगलं मिक्स करून घेत आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भेंडीची थोडंसं टेक्स्चर जे आहे ते बदललेलं आहे, थोडी चिकट चिकट अशी भेंडी आपली इथं दिसत आहे. ही भेंडी बनवत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे. तर इथं भेंडी आता मिक्स करून झालेली आहे. तर दोन ते तीन मिनटं हिला आता असंच फ्राय होऊ देऊयात. दोन मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही भेंडीचं टेक्स्चर हे बदललेलं आहे, अगदी चिकट चिकट अशी आपली भेंडी इथं झालेली आहे. तर हा जो चिकटपणा तुम्हाला दिसत आहे हा चिकटपणा निघून जाईल, असंच राहणार नाही हा. एक दोन मिनटं भेंडी फ्राय केल्यानंतर इथे आपल्या भेंडीचं टेक्स्चर हे पूर्णपणे बदललेलं आहे. तुम्हाला दिसत असेल आपली भेंडी अगदी मोकळी आणि सुटसुटीत दिसत आहे, अगदी चिकट अशी दिसत नाही आहे. ही भेंडी बनवत असताना आपल्याला या भेंडीला सतत अधूनमधून हलवत राहावं लागतं, कारण जर आपण हलवलं नाही तर ते एका साईडनं जळून जाण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे सारखं हिला हलवत राहावं लागतं. तुम्ही बघू शकता इथे जो चिकटपणा सुटलेला होता भेंडीला तो या कढईच्या तळाशी चिकटून बसलेला आहे. ही भेंडी तुम्ही तुमच्या मुलांना टिफिनवर सुद्धा देऊ शकता. जर टिफिनवर तुम्ही ही भेंडी दिली तर मुलं टिफिन हमखास पूर्ण फिनिश करून आणतील. तर बघू शकता आपल्या भेंडीचा टेक्स्चर हे पूर्ण अगदी बदलून गेलेला आहे. थोडासा असा कुरकुरीतपणाची लेअर जी असते ती त्या भेंडीला आलेली आहे. अजून एखादा मिनिट ही भेंडी आता आपल्याला फ्राय करायची आहे. मी गॅसची फ्लेम इथं लो करत आहे या स्टेजला. जेव्हा भेंडी थोडीशी कुरकुरीत होण्याच्या मार्गावर आलेली दिसते तेव्हा गॅसची फ्लेम कमी करायची. आता चांगली मिक्स करून घेत आहे मी भेंडी इथे. अतिशय साधी आणि सोपी recipe आहे ही कुरकुरीत भेंडीची. जास्त मसाले यूज केलेले नाही आहेत, कमी साहित्यात बनणारी recipe आहे ही, पण खायला अप्रतिम अशी लागते. तुम्ही ट्राय करून बघा या recipe ला. तर बघू शकता इथे आपली भेंडी ही फ्राय झालेली आहे. सर्व बाजूंनी तिला एकसारखा कलर आलेला आहे, कुठंच कमी जास्त असा ब्राउनिश कलर नाही आहे. एकसारखी अशी भेंडी आपली फ्राय झालेली आहे. तर मी या भेंडीला अजून एखादा सेकंद फ्राय केलं होतं. तर बघू शकता आता आपली भेंडी इथं तयार झालेली आहे. तर इथं आता आपल्या या भेंडीला सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे गॅस मी आता लो केलेला आहे. भेंडी आपल्याला सर्विंग प्लेटमध्ये काढत असताना गॅस हा बंद करायचा नाही आहे. जर गॅस बंद केला तुम्ही तर ती भेंडी तेल ओढून घेते, त्याच्यामुळे गॅस हा लो ठेवायचा आणि लो गॅस असतानाच आपल्याला ती भेंडी कढईमधून आपल्याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तर आता इथे मी ही आपली कुरकुरीत भेंडी एका डिशमध्ये काढून घेत आहे. काढून घेताना आपल्याला त्यात तेल येणार नाही याची काळजी घ्यावी लागेल, म्हणजे तेल आपल्याला झारूनच घ्यावं लागेल चमच्याने. आता इथे मी गॅस बंद केलेला दिसत आहे तुम्हाला. तर मी इथे आता हे भेंडी पूर्णपणे काढून घेते. तर मी इथे भेंडी एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही आपली भेंडी किती अशी कुरकुरीत झालेली आहे, मस्तपैकी कलरही एकदम छान आलेला आहे. तर तुम्ही नक्की ही recipe एकदा ट्राय करा. तर ही अशी आपली कुरकुरीत भेंडी तयार आहे. या भेंडीला लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीनं खातील याची गॅरंटी मी तुम्हाला देते. तर तुम्ही नक्की ट्राय करा या माझ्या recipe ला. तुम्हाला जर माझी recipe आवडली असेल तर माझ्या recipe ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी अशीच एखादी नवीन recipe घेऊन आली तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळेल.